नेताजी सुभाषचंद्र बोस अतिशय सुंदर भाषण आपण येथे पाहणार आहोत. भारत माँ का लाल था वो, अंग्रेजों का काल था वो, नाम था नेताजी मगर धरती माँ का बाल था वो. आदरणीय व्यासपीठ व येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, सर्वांना माझा सप्रेम नमस्कार. आज 23 जानेवारी म्हणजेच नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा जन्मदिवस. त्यांना प्रथमतः विनम्र अभिवादन करते. कटक येथील नामवंत वकील बोस व प्रभावती देवी या सुशिक्षित व सुसंस्कृत दाम्पत्याच्या पोटी 23 जानेवारी 1897 रोजी कटक येथे सुभाषचंद्र बोस यांचा जन्म झाला. वयाच्या 15व्या वर्षी रामकृष्ण परमहंस व विवेकानंद त्यांच्या जीवनात आले व ते 17व्या वर्षी सद्गुरूंच्या शोधासाठी गिरिकंदरात हिमालयात वनवन भटकत राहिले. त्यांचे वडील प्रज्ञावान व स्वतंत्र विचारांचे व परखड वृत्तीचे होते, तर आई अगदी श्यामची आई होती. वडील रायबहादूर होते, पण इंग्रजांचे उर्मट वर्तन पाहून त्यांनी नोकरी व पदवी दोन्ही सोडून दिल्या. सुभाषचंद्र वडिलांच्या समाधानासाठी ICS होण्यासाठी इंग्लंडला गेले. 1921 सालच्या जालियन हत्याकांडाने संतप्त होऊन त्यांनी ICS होऊनही त्यांनी इंग्रजांची नोकरी स्वीकारली नाही. मातृभूमी स्वतंत्र करण्याचा विडा उचलला. गांधीजींना भेटले तेव्हा गांधीजींनी असहकाराचे आंदोलन सुरू केले होते. त्यांनी सुभाषचंद्र बोस यांना डॉक्टर चित्तरंजन दास यांच्याकडे पाठवले. बंगाली युवकांचा कंठमणी बॅरिस्टर, फरडा वक्ता, देशभक्त, विद्वान गुरु हिमालयात मिळाला नव्हता, तो गांधीजींनी दिला. दोघांचीही कारागृहातच मैत्री जमली. गुरुशिष्याचे नाते तयार झाले. बंगाली क्रांतिकारकांना व युवकांना दोघांचे जबरदस्त आकर्षण. सुभाषचंद्र बोस बंगाल प्रांतिक परिषदेचे अध्यक्ष झाले. एका दहशतवाद्याचा सत्कार केल्याच्या आरोपावरून इंग्रजांनी सुभाषचंद्र यांना मंडालेच्या तुरुंगात पाठवले. त्यांची प्रकृती बिघडल्यावरून 1927 साली त्यांना मुक्त केले. देशासाठी केलेले त्यांचे कार्य आजही प्रत्येक भारतीयाला प्रेरणा देणारेच आहे. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात जय हिंदचा नारा सर्वप्रथम नेताजींनीच दिला, तर महात्मा गांधीजींना राष्ट्रपिता म्हणून सर्वप्रथम नेताजींनीच संबोधले. देशबंधू चित्तरंजन दास हे सुभाषचंद्र बोस यांचे राजकीय गुरु होते. त्यांनी देशाला जय हिंदचा प्रेरणादायी नारा दिला. 18 ऑगस्ट 1945 रोजी नेताजींच्या विमानास अपघात झाला. देशासाठी प्राणाची बाजी लावणाऱ्या या महान सुपुत्रास माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. भाषण आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि आपल्या मी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.